झटपट बनणारी आणि चवीला एकदम छान अशी शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा बारीक वाटून घेतलेला कूट, 2 चमचे खोबऱ्याचा किस आणि चवीनुसार काळं तिखट. साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता सगळ्यात आधी साधारणतः 1.5 ग्लास म्हणजे 4 ते 4.5 वाट्या पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि ते बाजूला काढून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पाणी आधी गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे चांगली तर्री येते. अद्रक आणि लसणाची पेस्ट करून घ्यायचं आहे आणि त्यातली अर्धी पेस्ट या गरम पाण्यात टाकून घ्यायचं आहे आणि उरलेली अर्धी पेस्ट आपण फोडणीत टाकणार आहोत. नंतर शेंगदाण्याच्या कुटामध्ये गरम केलेलं थोडंसं पाणी टाकून जे शेंगदाण्याचं लहान कूट असतं त्यात थोड्याशा गाठी गाठी बनलेल्या असतात, त्या हे गरम पाणी टाकून छान गाठी त्या फोडून घ्यायचे, जेणेकरून त्या गाठी तशाच आमटीमध्ये येणार नाहीत. आणि नंतर हे मिश्रण एकत्र करून घ्यायचे. चला तर फोडणीसाठी 1 मोठा चमचा तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झाल्याच्यानंतर त्यात सगळ्यात आधी मोहरी टाकून घ्यायचे. मोहरी चांगली तडतडली की नंतर त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. लगेच पाठोपाठ आलं लसूण पेस्ट टाकायची आहे मध्ये आणि आलं लसूण पेस्ट टाकल्याच्या लगेच आपल्याला खोबरं किस टाकून घ्यायचं आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, फोडणीत करपण्याची शक्यता असते. नंतर इथे मी कढीपत्ता टाकून घेतला आहे आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकून लगेच पाठोपाठ काळं तिखट चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, काळं तिखटच टाकायचं आहे. आणि नंतर जे आपण गरम करून शेंगदाण्याचा कूट आणि अद्रक लसूण पेस्ट घातली होती ती फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून एक चांगली उकळी काढून घ्यायचं आहे. तर चवीला एकदम झणझणीत आणि मस्त लागणारी आणि झटकन बनणारी ही शेंगदाण्याची आमटी भाकरीसोबत कुस्करून खा आणि कशी वाटली कमेंट करून सांगा.